नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात प्रथम मी तुमचं welcome करतो माझ्या चॅनलवर Intraday Unlocked, जिथे मी माझी स्ट्रॅटजी, माझे डेली ट्रेड्स सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे काही प्रॉफिट होईल, जे काही लॉस होईल, दिवसाचा एकच ट्रेड घेऊ आपण, ओव्हर ट्रेडिंग नाही करणार. आणि तेच मी तुम्हाला पण सांगेन की ओव्हर ट्रेडिंग नका करू. मी तुम्हाला माझे लास्ट 2-3 वर्षाचे PNL पण शेअर करेन, का मी ओव्हर ट्रेडिंग करून कसं मी माझा एवढ्या वर्षाचा माझा कॅपिटल वाईपआउट केलं. आणि आता मी या 2026मध्ये 365 डेजचं चॅलेंज घेतो आहे, जिथे मी माझे daily trade Monday to Friday जे काही माझं प्रॉफिट अँड लॉस असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. ज्या इंडिकेटरवर मी ट्रेड घेतो तो इंडिकेटर तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूवर मिळणार नाही, जो तो मी स्वतःचा बनवला आहे, त्या बेसवर मी ट्रेड घेतो आणि पुढे मी तो इंडिकेटर पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो बघू आता आजचा हा ट्रेड 31st आता जवळच आलं आहे, 1 जानेवारीपासून आपले डेली ट्रेड येतील आणि बघू शकतो आता रोजचं आपलं जे काय टार्गेट, जे काय प्रॉफिट लॉस असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता मी 26,250च्या पुटला ट्रेड घेतला आहे आणि मार्केट 26,100, 26,134वर चालू आहे आणि मी 26,250चा पुट घेतला आहे, in the money, deep in the money. So बघू आपलं टार्गेट काय मिळतं आहे का की SL मिळतं आहे. आणि माझं 15 रुपये SL आणि 30 रुपये टार्गेट असेल. 151ला आपली एंट्री आहे. सो आपलं 171, 171ला 20 रुपये टार्गेट मिळेल, 181ला 30 रुपये टार्गेट मिळेल. बघू जे काय असेल मी ते तुमच्यासोबत शेअर करेन. 9:55पर्यंत मी जास्तीत जास्त ट्रेड होल्ड करेन, कारण का 10ला एक तर आपल्या साईडने मूव येईल किंवा अपोजिट मूव जाईल, ते आपल्या हातात नाही. सो 9:55पर्यंत मी माझा ट्रेड ठेवेन आणि जे काय असेल माझं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट ते तुमच्यासोबत शेअर करेन. सध्या 75 क्वांटिटीने एक लॉटने ट्रेड घेतो आहे आणि जे काही प्रॉफिट लॉस जे स्टेटमेंट असेल, जे ट्रान्सपरंट असेल माझ्याकडून, कधीच मी तुमच्यासोबत फेक माझा PNL share करणार नाही. आणि माझ्या जर्नीसोबत सोबत राहा, सोबत ग्रो, सो तुम्ही माझ्यासोबत ग्रो व्हा हीच माझी इच्छा आहे. आणि लवकरच मी माझा ट्रेडिंगचा का मी ट्रेड या स्ट्रॅटेजीवर घेतला आणि दिवसाला जो एक ट्रेड आहे तो माझा एक तर SL देईल किंवा टार्गेट देईल. आणि या इंडिकेटरचं मी बॅक टेस्ट मागच्या 2 महिन्याचं केलं आहे आणि ह्या ट्रेडचं मी जास्त बॅक टेस्ट करू शकत नाही, कारण का तुमच्यासारखाच मी न्यू ट्रेडर आहे आणि प्रीमियम चॅनलवर माझं इंट्राडे ट्रेडिंगला ट्रेडिंग व्ह्यू नाही आहे. सो जास्तीत जास्त 1 ते 2 महिन्याचा डेटा आपल्याला 1 मिनिटच्या चार्टवर मिळू शकतो. त्या हिशोबाने मी हे बॅकटेस्ट केलं आहे आणि रिझल्ट मला समहाव प्रॉपर प्रॉफिटेबल लॉसच्या हिशोबाने चांगला प्रॉफिट दिसतो आहे. सो मी पूर्ण वर्षभर 2026ला ह्याच स्ट्रॅटेजीने ट्रेड घेणार आहे. सोबत तुम्हाला या इंडिकेटर मी शेअर करेन, माझ्यासोबत जोडा. दिवसाला एक ट्रेड, नो ओव्हर ट्रेडिंग. तुम्हाला हे सांगेन की ओव्हर ट्रेडिंग करू नका. जे मी चुका केल्यात त्या तुम्ही नका करू, हेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. आणि जे काही असेल ते मी तुमचं लवकर तुम्हाला अपडेट्स त्याचे देईन. आणि आता बघू शकता 75 क्वांटिटीला 9:25च्या आसपास आपला ट्रेड आपण घेतलेला आहे आणि 9:30ला एक वाजले आता परफेक्ट. अजून बघू काय आपल्या साईडने जातो आहे का ट्रेड. आणि बघू शकता तुम्ही आता 500च्या आसपास लॉस आहे आपला. हे ऑलमोस्ट 1100पर्यंतचा लॉस मी बेअर करू शकतो दिवसाला. 15 रुपये असेल आणि 2200 रुपये टार्गेट. बट जे काय आजचं माझं प्रॉफिट स्टेटमेंट असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि 100 रुपयाचा आता प्रॉफिटवर आपण दिसतो आहे आपला ट्रेड. परत SL जाईल की टार्गेट जाईल ते मी तुम्हाला लवकरच सांगेन. 26,170पर्यंत जर मार्केट गेलं तर आपल्याला आपलं टार्गेट 180च्या लेवलला, 170च्या लेवलला मिळू शकतं. बघू आपलं जे टार्गेट आहे 181 रुपये ते आपल्याला मिळतं का. 150चा आपला ट्रेड आहे आणि मार्केट आता 153-54च्या लेवललाच आहे, अजून ब्रेक इव्हनवरच आहे मार्केट. जे काही टार्गेट जे मिळेल ते मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. बघत राहा तुम्ही की मी माझं ॲक्च्युली ट्रेड घेणं इम्पॉर्टंट नाही, पण ट्रेडमध्ये टिकून राहणं, ते होल्ड करणं ते इम्पॉर्टंट आहे. ते अजून माझ्याकडून सुद्धा होत नाही. सो ट्राय करेन की मी माझे 100% द्यायचे, ट्रेडमध्ये होल्ड करून प्रॉफिटमध्ये राहणं हे आपलं मेन टार्गेट आहे. तर ते माझ्याकडून होत नाही अजूनही. 30 रुपये टार्गेट मिळण्यासाठी जर एकदा ती मुवमेंट झाली, 10 आणि 15 रुपीज दिले आणि त्यानंतर परत ते मार्केट जेव्हा रिव्हर्स येतं त्यावेळेला जे आपल्या माइंडमध्ये जे चालू असतं की मी जो आलेला दिवसाचा माझा प्रॉफिट आहे तो मी घेऊन बाहेर पडू की माझं टार्गेट आहे 30 रुपये त्यासाठी होल्ड करू, ते इम्पॉर्टंट आहे. ते जमत नाही अजूनही मला. सो माझ्या जर्नीसोबत राहा तुम्ही. ऑलमोस्ट 15 ते 20 रुपयेचं टार्गेट मिळालं ते पण चांगलं आहे आपल्या इंट्राडे ट्रेडिंगमध्ये. Because बघू शकता आता तुम्ही फक्त हार्डली 9-10 रुपयामध्ये मार्केट वर गेले तर ऑलमोस्ट मला 600-700 रुपयाचा प्रॉफिट दिसतो आहे. सो असं बघायला गेलात तर बाहेर जे कॉम्पिटिशन चालू आहे, जॉब हार्डली 30,000 35,000ची पण सॅलरी मिळताना मुश्किल आहे. त्यामध्ये जर मला इनफ 700 रुपयाच्या प्रॉफिटने पण मी ऑलमोस्ट 22 दिवसाचे ट्रेडिंग केली तर जवळजवळ 15,000 रुपयाचा प्रॉफिट मला मिळतो आहे एव्हरेज, जर तो प्रॉफिटेबल मी ट्रेड राहिला. त्यामुळे जर शेवटी हे निगेटिव्ह मार्किंगसारखं आपलं मार्केट आहे, जे आपण स्पर्धा परीक्षामध्ये बघू शकतो. आपले एक्झामला कसं एक स्ट्रक्चर असतं की एकतर जिंकलो तर 2 पॉईंट, हरलो तर -2 मार्क, -2 पॉईंट, तसं आपलं हे स्ट्रक्चर आहे. त्याप्रमाणे आपली सायकोलॉजी बिल्डअप करून 10मधले 6 ते 7 ट्रेड प्रॉफिटेबल राहिलो तरी आपण चांगलं profit end of the month मिळवू शकतो. आणि बघू शकता तर तुम्ही मार्केट 160 162 रुपयावर आहे. सो बघू पुढे काय होतं आहे. माझ्या जर्नीसोबत तुम्ही सोबत राहा, लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन ट्रेडर आहेत त्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल, तुमच्यासोबत तेही ग्रो होतील आणि सोबतच ग्रो होऊ. सोबत राहा माझ्यासोबत कायम. आणि जी माझी इंट्राडे स्ट्रॅटेजी आहे ती मी लवकरच शेअर करेन. बघू शकता आता 14 ते 15 रुपये प्रॉफिटवर मार्केट दिसतंय, पण हा प्रॉफिट आपण घरी घेऊन जातो आहे की आज स्टॉप SL घेऊन दिवस क्लोज करतोय ते बघू आपणच. आता एक नॉर्मली 15-16 रुपयाच्या प्रॉफिटवर आहे मार्केट, बट छोट्या छोट्या चुकांमुळे आपला दिवस SLवर जातो, ओव्हर ट्रेडिंग, परत कधी कधी काही छोट्या छोट्या चुका असतात, ऑर्डर चुकीची लागते. आता मी डीप इन the मनीमध्ये ट्रेड घेतला आहे, त्यामध्ये मला 16-17 रुपये प्रॉफिट दिसतो आहे, तर त्यामध्ये पण 1200-1300 रुपये दिवसाला PNL green ठेवून आपल्याला क्लोज करायचं. आपण जास्तीत जास्त तर आपलं टार्गेट आहे 2200 रुपये, पण 1200 रुपये पण कमी नाही. आता बघू शकता तुम्ही आता 1216वर आलं आहे, 1300वर, तर मी माझा लिमिट ऑर्डर टाकायला जातो, बट काहीतरी मला माझ्याकडून चूक होत झाली आहे आणि बघू शकता माझा ट्रेड तिथेच कट झाला आहे आणि चुकून मी लिमिट ऑर्डर लावताना काही चूक केली. सो त्यामध्ये माझा SL hit झाला आणि 160 167ला माझी ऑर्डर कट झाली.